किचनच्या स्वच्छतेसाठी उपयुक्त अशा टिप्स. स्वच्छ किचन कोणाला आवडत नाही? मात्र प्रश्न असा आहे की किचन साफ कसे ठेवणार? तुम्हाला माहीत आहे का किचन साफ करण्याची पद्धत असते? आम्ही सांगत आहोत अशा काही टिप्स ज्या तुम्हाला किचनमध्ये साफसफाई ठेवण्यास मदत करतील. टिप नंबर 1, फ्रीजमध्ये पदार्थाचा वास येऊ नये यासाठी कोळशाचा एक तुकडा ठेवा किंवा वर्तमानपत्र थोडे ओले करून त्याचा बोळा करा व एका भांड्यात ठेवा. फ्रीजमध्ये वास येणार नाही. टिप नंबर 2, किचनमधील कचऱ्याचा डबा नियमित स्वच्छ आणि निर्जंतुक ठेवा. आठवड्यातून एकदा डबा धुवून उन्हात वाळवा, ज्यामुळे जीवजंतू त्यात वाढणार नाहीत. टिप नंबर 3, एक्सपायरी डेट झालेले व्हिनेगर, बेकिंग सोडा टाकून न देता किचन स्वच्छ करण्यासाठी वापरा. किचन स्वच्छ व निर्जंतुक होईल. टिप नंबर 4, रात्री झोपण्यापूर्वी किचनचा ओटा, शेगडी, ओव्हन नीट स्वच्छ करा, ज्यामुळे किचनमध्ये झुरळ अथवा कीटक होणार नाहीत. टिप नंबर 5, किचनमधील लाकडी सामान आणि लाकडाच्या वस्तू स्वच्छ करण्यासाठी लिंबाचा रस अथवा व्हिनेगर वापरा. वस्तूंना चमक येईल. टिप नंबर 6, किचन सिंक तुंबले असेल तर ते मोकळे करण्यासाठी त्यात बेकिंग सोडा व व्हिनेगर टाका. सिंक मोकळे होईल. टिप नंबर 7, किचन टाईल्सवरील जुने डाग काढण्यासाठी त्या ठिकाणी लिंबाचा रस व बेकिंग सोडा लावा आणि 15 मिनिटांनी कापडाने स्वच्छ करा. डाग गायब होतील. टिप नंबर 8, फ्रीज स्वच्छ करण्यासाठी मायक्रोफायबर कापडाने करा, ज्यामुळे फ्रीजला चरे पडणार नाही. फ्रीज स्वच्छ करण्यासाठी स्क्रबचा वापर करू नका. टिप नंबर 9, आठवड्यातून एकदा चॉपिंग बोर्ड व्हिनेगर लावून स्वच्छ करा. टिप नंबर 10, चाकू आणि धारदार वस्तू नेहमी एकाच ठिकाणी ठेवा. टिप नंबर 11, लोखंडी चाकू पाणी असलेल्या ठिकाणी ठेवू नका, गंज पकडून खराब होऊ शकतो. टिप नंबर 12, किचनमध्ये दुर्गंध येऊ नये यासाठी किचनची लादी अथवा टाईल्स पुसताना त्यात खडे मीठ व थोडासा कापूर टाका.
टीप नंबर 13, स्वच्छ कापड व्हिनेगरमध्ये बुडवून त्याने ओटा पुसा. त्यामुळे ओट्यावर जमा झालेली घाण आणि किटाणूंचा नाश होईल. टीप नंबर 14, गुलाब पाणी आणि लिंबाचे काही थेंब आणि सोडा मिक्स करा आणि या मिश्रणाने ओट्याची साफसफाई करा. किचन कसे सुगंधित होईल. टीप नंबर 15, झुरळ, मुंग्या या दोन्हींना किचनपासून दूर ठेवण्यासाठी किचनमध्ये काही चिरून किंवा बनवून झाल्यानंतर ओटा लगेच स्वच्छ करा. टीप नंबर 16, टाईल्सवरील डाग व्हिनेगरने पुसून लगेचच गरम पाण्यात डिशवॉश लिक्विड घालून धुवून घ्या. टीप नंबर 17, टाईल्सवर लिंबाने चोळून 15 मिनिटांनी मऊ कापड्याने पुसून घ्या. टाईल्सला चमक कायम राहील. टीप नंबर 18, किचनमधील कपाटांची स्वच्छता करण्यासाठी गरम पाण्यात डिशवॉश लिक्विड घालून स्पंज घेऊन स्वच्छ करा. कपाटाचे दरवाजे, हँडल्स आणि खोलण्याची जागा नीट स्वच्छ करा, कारण या जागा जास्त घाण आणि चिकट होतात. टीप नंबर 19, गॅस पुसताना किंवा धुताना गॅस कनेक्शन सर्वात आधी बंद करा. टीप नंबर 20, आठवड्यातून किमान 2 वेळा गॅसची स्वच्छता नक्की करा. टीप नंबर 21, ओल्या स्पंजने गॅसचा वरील भाग, बटन आणि गॅस स्टँड स्वच्छ करा. टीप नंबर 22, सिंक साफ करण्यासाठी अर्धा कप पाण्यात 4 टीस्पून व्हिनेगर मिक्स करून सिंकमध्ये लावून थोडा वेळ तसंच ठेवा. नंतर पेपरने पुसा. सिंक एकदम नवीन वाटेल. टीप नंबर 23, आपण स्वयंपाक करताना आपले हात स्वच्छ धुतलेले असायला हवेत. आपण घातलेले कपडे स्वच्छ धुतलेले असायला हवेत. चॉपिंग बोर्ड आणि सुरी नेहमी स्वच्छ करून एका बाजूला ठेवावी. तसेच आपण वापरत असलेली भांडी स्वच्छ आहेत की नाही याकडे बारकाईने लक्ष द्यावे. टीप नंबर 24, फ्रीजची सफाई करण्यासाठी एका मगमध्ये गरम पाणी घ्या. त्यात थोडासा बेकिंग सोडा टाका. या मिश्रणाने फ्रीज साफ करा. यामुळे फ्रीज साफ होईलच, तसेच त्यात किटाणू राहणार नाहीत.
टिप नंबर 25, किचनची काचेची खिडकी आणि दार घाण झाले असल्यास गरम पाण्यात पेपर बुडवून त्याने काच स्वच्छ करा. याने माती आणि चिकट डाग आरामात स्वच्छ होऊन जातात. टिप नंबर 26, बाटल्या आणि जार स्वच्छ करणे खूप कठीण आहे. यासाठी तांदूळ उपयोगी पडू शकतात. तुम्हाला फक्त तांदळाचे काही दाणे सोबत काही डिशवॉश लिक्विड, साबण आणि पाणी एकत्र करून बाटलीला जोरजोरात हलवायचे आहे. नंतर स्वच्छ पाण्याने धुवावे. बाटली स्वच्छ व निर्जंतुक होते. टिप नंबर 27, किचनमधील लाकडी वस्तू जसे की पाट, चौरंग वगैरे इतर काही लाकडी वस्तू 15 दिवसातून उन्हात ठेवावे व मोहरीच्या तेलाचा हात चोळावा, झुरळ होणार नाहीत. टिप नंबर 28, ॲल्युमिनियमची भांडी स्वच्छ करण्यासाठी आंघोळीचा साबण वापरा. भांडी पांढरे शुभ्र होतात. टिप नंबर 29, फ्रीजमध्ये भाज्यांचे ट्रेखाली एखादा स्पंजचा तुकडा ठेवा, त्यामुळे भाज्या ओल्या होणार नाही. जेव्हा स्पंज ओला होईल तेव्हा पिळून घ्या. टिप नंबर 30, किचनमध्ये कामे करताना प्रत्येक कामाला एक दिवस ठरवून द्या. जसे की किचन ओटा साफ करणे, किचनच्या टाईल्स, किचनची खिडकी, किचन सिंक असे काम केल्यास जास्त कामाचा ताण येणार नाही. टिप नंबर 31, किचनमधील कपडे आठवड्यातून एकदा गरम पाण्यात वॉशिंग पावडर टाकून कपडे त्यामध्ये टाका, त्यामुळे कपडे निर्जंतुक आणि स्वच्छ राहतील. टिप नंबर 32, भांडे घासण्याचे स्क्रब आठवड्यातून एकदा गरम पाण्यात डिशवॉश लिक्विड घालून अर्धा तास भिजत ठेवा. त्यानंतर स्वच्छ पाण्याने धुवून टाका, त्यामुळे स्क्रबला वास येणार नाही. 33, लोखंडी कढई साफ करण्यासाठी सोडा, लिंबू यांचा वापर करा. लोखंडी कढई पांढरी शुभ्र निघेल. 34, आपल्या घरातील टोमॅटो केचप खराब झाले असेल तर टाकून न देता तांब्या पितळेची भांडी घासा, छान स्वच्छ होतात. 35, तुमच्या घरातील चाकूची धार कमी झाली असेल तर चहा पिण्याच्या कपाच्या तळाने घासा, धार तेज होईल. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. व्हिडिओ आपल्या मित्रमैत्रिणींबरोबर शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.